मे महिना सिंह राशीच्या लोकांसाठी घेऊन आलाय नशिबाची पूर्ण साथ. कुटुंबातील समस्या आता संपतील. कामात यश तुम्ही मिळवू शकता. नोकरी करणाऱ्यांनी केलेल्या कामाचं सुद्धा कौतुक होईल. बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या समस्यांपासून आता सिंह राशीच्या लोकांना सुटका मिळेल असं म्हणायला हरकत नाही. आणखीन कुठल्या चांगल्या गोष्टी आणि कुठल्या वाईट गोष्टी सुद्धा सिंह राशीच्या बाबतीत मे महिन्यामध्ये घडू शकतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, सिंह राशीचे लोक तसं तर दिसायला आकर्षक असतात, त्याचबरोबर स्पष्ट बोलणं हे त्यांच्या स्वभावात असतं. खोटं बोललेलं, फसवलेलं या लोकांना अजिबात चालत नाही. असं कृत्य करणाऱ्या लोकांशी यांचं पटतही नाही. अशा लोकांपासून ही लोकं चार हात लांब राहणंच पसंत करतात. यांचा स्वभाव परखड असतो. जे मनात असतं तेच ओठांवर असतं. अनेकदा यांच्या अतिस्पष्ट बोलण्यामुळे हे शत्रुत्व सुद्धा अनेकांची ओढवून घेतात. व्यक्तीची पारख करून मगच मैत्री करतात. एकदा जोडलेलं नातं मात्र दीर्घकाळ टिकवतात. पण त्याचबरोबर सिंह राशीचे लोक त्यांच्या अवतीभोवती असणाऱ्या लोकांना स्वतःच्या नियंत्रणात ठेवण्याचा सुद्धा प्रयत्न करतात बरं का. त्याचबरोबर पटकन भावनाविवश ही रास होत नाही. विचारपूर्वक निर्णय घेतात हे या राशीचं वैशिष्ट्य आहे. सिंह राशीच्या लोकांचा आणखीन एक चांगला गुण म्हणजे दुःखावर मात करण्याची यांच्यामध्ये क्षमता असते. हे लोक कितीही मोठं संकट आलं तरी त्या संकटाला धीराने सामोरे जातात. अशा या सिंह राशीसाठी मे महिना काय घेऊन आलाय ते आता बघूया. मे दोन हजार पंचवीस सिंह राशीच्या लोकांसाठी अनपेक्षित लाभ देणारा ठरू शकतो. वैवाहिक जीवनात गोडवा वाढेल, उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. नवीन लोकांशी संबंध वाढतील, ज्यामुळे तुमचा फायदा होईल. नोकरी करणाऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. जमिनीशी संबंधित कामातून सुद्धा पैसे मिळतील. प्रवासाची शक्यता आहे आणि त्या प्रवासामुळे सुद्धा तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतो. नोकरीच्या शोधात असलेल्यांना चांगल्या संधी या काळामध्ये मिळू शकतात. या महिन्यात प्रलंबित कामांना गती मिळेल, परंतु जास्त मेहनत मात्र तुम्हाला थकवणारी ठरेल. प्रतिष्ठित लोकांच्या गाठीभेटीचे योग आहेत, त्यामुळे तुमचा सन्मानही वाढणार आहे. पण त्याचबरोबर या महिन्यामध्ये सिंह राशीच्या लोकांना आळस झटकून काम करावं लागणार आहे, हे सुद्धा तितकंच खरं आहे. करिअरमध्ये, व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी आळस झटकून काम करावं लागेल. उद्यावर काम ढकलण्यापेक्षा आज आत्ता ताबडतोब ते काम केलं तर त्याचे लाभ तुम्हाला मिळतील. कामात दाखवलेली तत्परता तुम्हाला यश मिळवून देईल. तसा तर करिअरच्या दृष्टीने हा महिना अनुकूलच म्हणावा लागेल. व्यवसायात मार्केटिंगशी संबंधित कामं वाढतील, तसंच नोकरीत बदल होण्याची सुद्धा शक्यता आहे. पती पत्नीच्या नात्यामध्ये चांगला समन्वय राहील. तरुणाईच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात होऊ शकतं.
आरोग्याच्या दृष्टीने जास्त कामामुळे पाय किंवा कंबर दुखण्याची समस्या या महिन्यामध्ये सिंह राशीच्या लोकांना जाणवू शकते. त्यासाठी योग्य तो व्यायाम तुम्हाला करायला हवा, आसनं करायला हवीत. त्यासाठी तुम्ही फिजिओथेरपिस्टची मदत घेऊ शकता. योग्य तो व्यायाम, एक्सरसाइजेस जाणून घेऊ शकता आणि त्या गोष्टींचा तुमच्या दिनचर्येमध्ये समावेश करू शकता. सिंह राशीच्या लोकांनी जर करिअरमध्ये यश मिळत नसेल, करिअरमध्ये चांगलं पद मिळत नसेल, व्यवसाय चालत नसेल तर सूर्यनारायणाची उपासना करावी. सूर्यनारायणाच्या उपासनेमध्ये रोज सूर्याला अर्घ्य अर्पण करणं हा एक भाग येतो. यामध्ये अर्घ्य अर्पण करायचं म्हणजे काय, तर सूर्याला जल अर्पण करायचं. रोज सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, तांब्याचा एक कलश घ्यायचा, त्यामध्ये लाल चंदन किंवा कुंकू, अक्षता, तसंच ते मिळालं तर एखादं लाल फूल टाकायचं आणि हे जल सूर्यनारायणाला अर्पण करायचं. रोज न चुकता हे केलं असता करिअरमध्ये येणारे अडथळे दूर होतात. हा अगदीच कुठलाही खर्च नसलेला साधा सोपा उपाय आहे. त्याचबरोबर सिंह राशीच्या लोकांना माणिक रत्न धारण करण्याचा सल्ला सुद्धा दिला जातो. पण कुठलंही रत्न धारण करण्याआधी तुमच्या वैयक्तिक कुंडलीचा अभ्यास होणं गरजेचं आहे. त्यामुळे रत्न धारण करण्यापेक्षा सूर्याला अर्घ्य अर्पण करणं हा सिंह राशीच्या लोकांना बळ देणारा साधा सोपा उपाय आहे. श्रद्धा भक्तीने केला असता हा उपाय नक्कीच तुमच्या मार्गातल्या व्यवसायात, करिअरमध्ये, नोकरीमध्ये येणाऱ्या अडचणी दूर करणारा ठरतो. तसं तर सिंह राशीचे लोक संयमी आणि उदार तसंच शूरवीर असतात. त्यांना दुसऱ्यावर अधिकार गाजवायला आवडतं. हाती घेतलेलं काम ते मनापासून पूर्ण करतात. ते आपल्या दुःखाचं प्रदर्शन करत नाही, ही त्यांची चांगली गोष्ट असते. सिंह राशीला खरं तर सर्वांवर वर्चस्व गाजवायचं असतं. सिंह रास अगदी सिंहासारखी असते. स्वतःला राजा समजणारे हे लोक हुकूमत गाजवण्यात पुढे असतात. लोकांनी यांचं ऐकावं असं त्यांना वाटतं. त्यांच्या मनासारखं झालं नाही तर मात्र यांचा रागाचा पारा चढतो, आवोला धरतात. तापट स्वभाव तर यांचा असतोच, मात्र कामाच्या नियोजनाच्या बाबतीत अगदी काटेकोर असतात. आपल्या कष्टाने आणि स्वभावाने ते आपापल्या क्षेत्रामध्ये वरिष्ठ पद भूषवताना दिसतात. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.